आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
प्रिषा फाउंडेशन संलग्न पोलीस मित्र समितीचे यशस्वी रक्तदान शिबिर. पुणे जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील रक्तपुरवठा कमतरता लक्षात घेऊन प्रिषा फाउंडेशन महाराष्ट्र संलग्न पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्य यांच्या स्तुत्य उपक्रमातून अध्यक्ष गणेशजी सातपुते यांच्या संकल्पनेतून आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या योगदानामुळे तसेच चाकण ब्लड बँक पुणे यांच्या सहकार्याने प्रीतीताई दोन्हे यांचे मार्गदर्शनाखाली 105 रक्तदात्यांची यशस्वी रक्तदान शिबिर पार पडले. कासारी, तालुका शिरूर येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन रविवार 26 ऑक्टोबर रोजी करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवरायांच्या आरतीने करण्यात आली. कासारी ग्रामस्थ आणि पोलीस मित्र समितीचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रदीपजी हिवाडे साहेब यांनी शुभेच्छा दिल्या. सूत्रसंचालन श्रीकांत नरके यांनी केले. माननीय आदर्श सरपंच शिक्रापूर रामभाऊ सासवडे यांनी मार्गदर्शन केले. माननीय सरपंच कासारी संभाजी भुजबळ, चेअरमन दिलीप रासकर, मंदाकिनी नेवसे, तबन भुजबळ, चक्रधर भुजबळ, मंगलाताई सासवडे, सभापती मोनिकाताई हरगुडे, लोखंडे सर, शिक्रापूर ग्रामपंचायत सदस्य कृष्णा सासवडे, नवनाथ भुजबळ, प्रकाश टिळेकर, भाऊसाहेब काळकुटे, हनुमंत नरके, सरपंच कोंढापुरी, संदीप डोमाडे, संतोष नवले, पांडाभाऊ गायकवाड, विष्णुपंत नरके, कुसुमताई मांढरे, संतोष काकडे, त्रिनयन कडमकर, संपत रासकर, काळूराम दगडे, सिद्धेश्वर काळकुटे, राहुल काकडे, शंकर सातपुते, सारिका धरणे, नेताजी फंड, वनिता सातपुते, प्रशांत सातपुते आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी पोलीस मित्र समिती महाराष्ट्र राज्य पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र आणि ओळखपत्र देऊन सन्मानित करण्यात आले आणि रक्तदान सुरू झाले. यामध्ये एकूण 105 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केले. प्रत्येक रक्तदात्याला पोलीस मित्र समितीचे गौरवपत्र, रक्तदान प्रमाणपत्र, गुलाबाचे झाड, श्रीफळ आणि पाणी जार गिफ्ट स्वरूपात देऊन सन्मानित करण्यात आले. त्यामुळे चांगल्या प्रकारे रक्तदात्यांनी प्रतिसाद दिला. सर्व रक्तदात्यांचे मनापासून अध्यक्षांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी पोलीस मित्र समिती अध्यक्ष गणेश सातपुते, उपाध्यक्ष लालचंद थोरात, महिला अध्यक्षा सौ अश्विनी साकोरे मॅडम, सचिव श्री अनिल गिरी गोसावी, सहसचिव प्रदीप मेरगड, संपर्क प्रमुख बापू थोरात, कार्याध्यक्ष पंकज धुमाळ, महिला संपर्क प्रमुख प्रीतीताई दोन्हे मॅडम, विविध कार्यकारी अधिकारी श्री विनायक जाधव, संघटक संभाजी उमाप, शिरूर अध्यक्ष विशाल टेमगिरे, जुन्नर उपाध्यक्ष विकास गायकवाड, शिरूर तालुका सभासद दत्तात्रय सोनावणे यांनी उपस्थित राहून खूप मोलाचे सहकार्य केले. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.